ज्या मुलाला गणित अवघड जाते तर त्यांच्यासाठी हा विशेष व्हिडिओ. काही memory techniques करावे लागते, तर बघूया आपण. Memory is the mother of all wisdom, म्हणजेच काय, स्मरणशक्ती ही सर्व ज्ञानाची जननी आहे. त्याच्यामुळे हे सोपं जावं म्हणून मी तुम्हाला सूत्रपाठ करायला नाही सांगत, तर त्यासाठी मी तुम्हाला technique सांगणार आहे. तर पहिली टेक्निक आहे निरीक्षण क्षमता वाढवायची. म्हणजे निरीक्षण क्षमता वाढवायची म्हणजे काय, एक सोपी पद्धत करायची. घरातील काही वस्तू घ्यायच्या, त्या ठेवायच्या आणि नंतर त्यावर काही एखादा कपडा काही झाकून ठेवायचा आणि विचारायचं की यामध्ये काय काय होतं. हे पहिली स्टेप. याच्यामुळे काय होईल, आपली memory शार्प होईल. आपण निरीक्षण बारकाईने करू की कुठकुठल्या वस्तू आहेत आणि आपल्या वयोमानानुसार कमी जास्त या वस्तू करू शकतो. किंवा एखादी गोष्ट सांगायची आणि त्या गोष्टीमधील पात्र विचारायची किंवा ते पात्र काय करतायत हे आठवायचं. मुले शाळेतून घरी आल्यानंतर सकाळपासून घरी येईपर्यंत काय काय केलं ते पाहायचं. अजून एक सगळ्यात महत्त्वाचा उपाय म्हणजे गाडीचे नंबर बघायचे, झाकायचे आणि परत आठवण करायची की नेमके कोणकोणते नंबर होते. याच्यामुळे आपल्या मेमोरीला शार्पनेसची सवय लागेल आणि गणित सोपं. आणि कमेंट्समध्ये सांगा हा उपाय तुम्ही कधी केला होता का. Thank you.